जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक ब्याऐंशी नऊशे दोन Ahmedabad Mumbai central I R C T C Tejas express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या व्हिडिओला लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी क्रमांक ब्याऐंशी नऊशे दोन ही Ahmedabad Junction ते Mumbai सेंट्रल दरम्यान धावणारी ही Tejas Express आहे. ही आठवड्यातून गुरुवार सोडल्यास दर दिवशी धावते. Ahmedabad जंक्शनवरून ही गाडी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी सुटते, तर Mumbai सेंट्रलला ही गाडी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Ahmedabad ते Mumbai हे चारशे त्र्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पंचवीस मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी सत्याहत्तर किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे तीस किलोमीटर आहे. मित्रांनो, सर्वप्रथम सतरा जानेवारी दोन हजार वीस रोजी ही गाडी सुरू करण्यात आली. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण सोळा कोचची ही गाडी असते. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग आणि ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. Ahmedabad Junction ते Mumbai सेंट्रल दरम्यान या गाडीला वडोदरा लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, Ahmedabad जंक्शनवरून ही गाडी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी सुटते, तर नडियाद जंक्शनला ही गाडी सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी पोहोचते. Ahmedabad Junction ते नडियाद जंक्शन हे पंचेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी पंच्याण्णव किलोमीटरच्या स्पीडने पार करत सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून अकरा मिनिटांनी गाडी नडियाद जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे चोपन्न किलोमीटरचे अंतर ताशी शहात्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी वडोदरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटांचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही गाडी वडोदरा जंक्शनवरून पुढे भरूच जंक्शनसाठी रवाना होते. वडोदरा ते भरूच हे सत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी चौऱ्याण्णव किलोमीटरच्या स्पीडने पार करते. भरूच जंक्शनवरती ही गाडी सकाळी आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी गाडी भरूच जंक्शनवरून पुढे सुरतसाठी निघते. भरूच जंक्शन ते सुरत हे एकोणसाठ किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी एक्क्याण्णव किलोमीटरच्या स्पीडने पार करते. सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी सुरतमध्ये पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटांचा हॉल्ट आहे.
पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून तीस मिनिटांनी गाडी सुरतवरून पुढे वापीसाठी निघते. सुरत ते वापी हे पंच्याण्णव किलोमीटरचे अंतर ताशी पंच्याऐंशी किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनी वापी स्टेशनला पोहोचते. या स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ही गाडी वापी स्टेशनवरून पुढे बोरिवलीसाठी निघते. वापी ते बोरिवली हे एकशे अडतीस किलोमीटरचे अंतर ताशी एकोणनव्वद किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी बोरिवलीमध्ये पोहोचते. बोरिवली स्टेशनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंधरा मिनिटांनी गाडी बोरिवली स्टेशनवरून पुढे Mumbai सेंट्रलसाठी रवाना होते. पुढे एकोणतीस किलोमीटरचे अंतर ताशी पस्तीस किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी शेवटी एक वाजून पाच मिनिटांनी Mumbai सेंट्रलला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक ब्याऐंशी नऊशे दोन Ahmedabad Mumbai Central I R C T C Tejas Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.